जॉय रायडिंग करण्यासाठी अल्पवयीन मुलांनी चोरलेल्या 11 मोटारसायकल म्हसरूळ पोलीस ठाणेकडील अधिकारी अंमलदार यांनी हस्तगत केल्या. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1चे श्री किरण कुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाच्या श्रीमती पद्मजा बडे यांनी मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी म्हसरूळ पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे अंमलदार असे पेठ रोडने पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार प्रशांत देवरे यांना मोटारसायकल चोरीची गोपनीय बातमी मिळाली होती. त्याप्रमाणे कारवाई करत असताना पेठ रोड बाजूकडून मिरजामकडे एक मोटारसायकलवरून दोन अल्पवयीन मुले जाताना दिसली. त्यांना थांबवण्याचा इशारा केला, परंतु ते थांबले नाही. त्यामुळे त्यांना ST workshop येथे थांबवून त्यांच्या कब्जात असलेल्या मोटारसायकलचे कागदपत्रे विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. मोटारसायकलचे इंजिन नंबरवरून खात्री केली असता सदरची मोटारसायकल ही म्हसरूळ पोलीस स्टेशनकडील चोरीच्या गुन्ह्याच्या वापरामध्ये असलेली निष्पन्न झाली. त्यावरून दोन्ही अल्पवयीन बालक यांना त्यांच्या पालकांच्या उपस्थितीमध्ये विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी आम्हाला मौज मजा करायची होती, परंतु आमच्याकडे मोटारसायकल नसल्याने आम्ही आणि आमचे अजून 4 ते 5 साथीदार अशांनी मिळून म्हसरूळ पंचवटी उपनगर भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतून मोटारसायकल चोरी करून त्यांच्या नंबर प्लेट काढून टाकून मौज मजा करण्यासाठी वापरत होतो. दिवसभर मोटारसायकल वापरून झाल्यावर ती आडबाजूला लपवून ठेवत होतो, अशी हकीकत सांगितली. त्यामुळे सर्व अल्पवयीन बालक यांना विश्वासात घेऊन त्यांच्या पालकांसमक्ष विचारपूस करून त्यांच्या कब्जातून एकूण 11 मोटारसायकल हस्तगत केल्यात. त्यापैकी 4 मोटारसायकल म्हसरूळ पोलीस ठाणे, 2 पंचवटी पोलीस ठाणे, 2 उपनगर पोलीस ठाणे, 1 भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील चोरी केल्या असल्याचं निष्पन्न झाले. पुढील तपास पोलीस हवालदार सतीश वसावे करताय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1चे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाच्या पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डाके, पोलीस उपनिरीक्षक मनोहर क्षीरसागर, पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे, पोलीस हवालदार बाळासाहेब मुर्तडक, सतीश वसावे, देवराम चव्हाण, प्रशांत वालझाडे, पोलीस अंमलदार पंकज चव्हाण, गुणवंत गायकवाड, पंकज महाले, योगेश सस्कर, प्रशांत देवरे, जितेंद्र शिंदे, ज्ञानेश्वर कातकडे, श्री गिरीधर भुसारे अशांनी केली आहे.
मध्ये 4 ते 5 अल्पवयीन मुलांच्याकडून जवळजवळ 11 मोटरसायकल हस्तगत केलेले आहेत. या ठिकाणी म्हसरूळ पोलीस स्टेशनचे PSI Pathare आणि पोलीस अंमलदार देवरे हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना अशी माहिती मिळालेली होती की काही मुलं आहेत अल्पवयीन की हे अशा प्रकारच्या मोटरसायकल चोरून आणतात. त्याप्रमाणे त्या माहितीच्या अनुषंगाने ते पेट्रोलिंग करत होते, तर त्यांना दोन अल्पवयीन मुले एका मोटरसायकलवर दिसली. त्यांनी त्यांना थांबण्यास सांगितलं, परंतु ती थांबली नाही. ती जोरात मोटरसायकल पुढे गेले, परंतु पुढे जाऊन यांनी ST workshop म्हणजे पेठ रस्त्यावर ST वर्कशॉपच्या इथं त्या दोन मुलांना थांबवलं. त्यांच्याकडची गाडी हस्तगत केली आणि त्याचा इंजिन नंबर आणि चेसिस नंबर पाहिला असता तर तो म्हसरूळ पोलीस स्टेशनमधील जी चोरीची गाडी आहे तर त्याचा तो इंजिन नंबर आणि चेसिस नंबर असल्यामुळं त्यांना त्यांच्यावर दाट संशय आला. त्यांना विश्वासात घेतलं, त्यांच्या आईवडिलांना बोलवून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आम्ही जॉय रायडिंगसाठी किंवा मौज मजा करण्यासाठी आम्हाला घरातून पैसे मिळत नसल्यामुळे आम्ही अशा प्रकारच्या मोटरसायकल घेतो, आम्ही दिवसभर वापरतो. असे आम्ही 4 ते 5 मित्र आहोत जे अशा प्रकारचे प्रकार करतो. दिवसभर त्याचं पेट्रोल संपल्यानंतर कुठेतरी झुडपात किंवा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आम्ही ती लावून ठेवतो. म्हणजे पेट्रोल संपल्यानंतर जे मोटरसायकल घ्यायची, दिवसभर फिरवायची, पेट्रोल संपल्यानंतर ती दडवून ठेवायची, अशा प्रकारे ही लोकं करत होती. तर अशाप्रमाणे 11 मोटरसायकल हस्तगत केलेले आहेत. त्यामध्ये म्हसरूळ पोलीस स्टेशनचे 4 गुन्हे उघडकीस झालेले आहेत, पंचवटीचे 2 झालेले आहेत, उपनगरचे 2 झालेले आहेत आणि भद्रकालीचा 1 आणि अजून 2 मोटरसायकल आहेत ज्याच्यामध्ये अजून 2 गुन्हे आमच्याकडे उघड होऊ शकतात. तर ही सगळी मुलं ही अल्पवयीन आहेत आणि आमच्या इकडं माननीय CP sir, Karnik sir आणि माननीय पोलीस उपायुक्त झोन 1 किरण कुमार चव्हाण सर यांच्या आदेशानं आमच्याकडे स्टॉप अँड सर्चची कारवाई कंटिन्युअस चालू असते. आमच्या इकडं आम्ही टार्गेट ठेवून टवाळखोर कारवाई प्लस त्यासोबत ट्रिपल सीट असेल, विना कागदपत्रे डॉक्युमेंट नसलेल्या मोटरसायकल असतील, तसेच मॉडिफाईड सायलेन्सर हे आम्ही कंटिन्यू करत असतो. म्हणजे आम्ही टार्गेट ठेवून स्टॉप अँड सर्चच्या दिवसातून 100 ते 150 कारवाया प्रत्येक पोलीस स्टेशनला हे आमच्याकडून केल्या जात आहे. त्यामुळे बऱ्यापैकी मोटरसायकल चोरीचे गुन्हे असतील किंवा जी टवाळखोर लोकांची जी काही इतर ज्या गोष्टी आहेत त्या थोड्या प्रमाणात कमी झालेल्या आहेत.
मॅडम, हे अल्पवयीन मुलं हे सगळे शाळेतले आहे का एकच शाळेत म्हणजे याच्यातले आहे?
हे शाळा आणि कॉलेजमधले आहेत.
म्हणजे जेवढे गाड्या धरल्या आपण त्याच्यात एकही गाडीला नंबर प्लेट नाही, ते काय नंबर प्लेट?
ते नंबर प्लेट, गाड्यांची नंबर प्लेट बदलत राहतात. म्हणजे नंबर प्लेट काढायची आणि दुसरी नंबर प्लेट लावायची किंवा लावायची नाही, अशा प्रकारे करत होते.
सदरची मुले एकाच ठिकाणची आहे का?
काय नाही नाही, वेगवेगळ्या ठिकाणची मुलं, वेगवेगळ्या ठिकाणची मुलं.
वेगवेगळ्या ठिकाणी. फक्त मजा मजा करण्यासाठीच गाड्या चोरायच्या.
हां, फक्त जॉय रायडिंग. पेट्रोल आहे तोपर्यंत गाडी फिरवायची, नंतर संपले सोडायची कुठेतरी आडोशाला, तिथून दुसरी गाडी पकडायची.
जिथे संपले तिथं सोडून द्यायचं. विक्री नव्हते करत.
विक्री नाही, विक्री नाही. त्यांनी सगळ्या दडवून ठेवले होते, म्हणजे लपवून ठेवल्या होत्या त्या गाड्या.
पण त्यांच्या घरच्यांना माहीत नव्हतं का हे सगळं?
नाही नाही नाही, घरच्यांना माहिती आहे. घरच्यांना विश्वासात घेऊन सगळ्या गोष्टी ज्या वेळेला त्यांना सांगितल्या त्यावेळेला मुलांनी सांगितलं, घरच्यांना माहिती.
काय आवाहन करणार पालकांना तुम्ही जर शाळेची मुलं असं करत असेल तर?
मी सर्व पालकांना हे आवाहन करते की तुम्ही तुमच्या मुलाकडे लक्ष द्या, ही बाहेर मुलं काय करतात हे बघितलं पाहिजे. पालकांनी मुलांशी बोललं पाहिजे. बऱ्याच वेळेला आपल्या समाजामध्ये एक कम्युनिकेशन गॅप आहे. मुलं पालक मुली असतील किंवा पालक मुलं असतील ही एकमेकाशी मनमोकळेपणाने बोलत नाहीत. तर सर्वांनी बोलून त्यांच्या काही समस्या असतील, त्यांच्या काही गरजा असतील तर त्याप्रमाणे त्यांच्याशी बोलून त्या समस्या सोडवल्या पाहिजेत. तर अशा प्रकारची गुन्हेगारी थांबू शकते.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.